कळवण तालुक्यातील पुणेगावामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने भव्य रॅलीचं आयोजनही आदिवासी बांधव, शालेय विद्यार्थी तसेच ग्रामस्थांकडून करण्यात आलं होतं. आदिवासी दिनाच्या निमित्ताने सकाळपासूनच आदिवासी बांधवांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. पारंपरिक तारपा वाद्य वाजवून तारपा नृत्य तसेच इतर आदिवासी नृत्यही यावेळी सादर करण्यात आली. तरुणांनी विविध पारंपरिक वेशभूषा आणि रंगरंगोटी करून या कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. आदिवासी समाजातील अनेक ज्येष्ठ मान्यवरांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. संपूर्ण गावातून रॅली काढून शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. तसेच आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. कार्यक्रमासाठी आलेल्या ग्रामस्थ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळींनी जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने शुभेच्छा देत मार्गदर्शन केलं. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी असंख्य आदिवासी बांधवांनी तसेच गावकरी तरुण मित्रमंडळांनी यामध्ये सहभाग घेतला. आदिवासी दिनाच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांमध्ये एकता, सद्भावना, एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकी पाहायला मिळाली. या ठिकाणी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. यामध्ये पुरुष, महिला, मुलं, मुलींनी सर्वांनी सहभाग घेतला. गावकऱ्यांनी भोजनाच्या कार्यक्रमाचंही आयोजन केलं होतं. पारंपरिक नृत्याच्या माध्यमातून आदिवासी परंपरा जपत सर्वांसमोर ही कला पुन्हा एकदा सादर करण्यात आली. या नृत्याच्या माध्यमातून पारंपरिक नृत्यकला ही टिकली पाहिजे असाही संदेश दिला जात होता. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.